Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. दिवंगत जगदीशच्या नेत्रदानामुळे चार व्यक्तींना मिळणार दृष्टी. सामाजिक कार्यकर्ते अमर भरीत यांचे भाचे तसेच विजय काळू आल्हाट यांचे मोठे भाऊ दिवंगत जगदीश काळू आल्हाट यांचे वयाच्या 34व्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. जगदीश अतिशय मनमिळावू, सर्वांच्या मदतीला धावून जाणारा होता. जगदीशच्या अशा आकस्मिक जाण्याने आल्हाट कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण विल्होळी नाशिक परिसर शोकाकुल झाला आहे. अशा दुःखद परिस्थितीतही अमर भरीत आणि आल्हाट कुटुंबाने मोठ्या धैर्याने सामाजिक जाण ठेवून दिवंगत जगदीश आल्हाटचे संपूर्ण अवयव दान करायचे ठरविले. परंतु अवयव दान करण्याची प्रक्रिया विशिष्ट वेळेत होणे गरजेचे असते. वेळ जास्त झाल्याने इतर अवयव दान करता आले नाही, केवळ डोळे दान करता आले. नेत्रपेढीच्या डॉक्टरांनी कळवले की या नेत्रदानातून किमान एक आणि कमाल चार व्यक्तींना दृष्टी मिळणार आहे. ज्यांना कोणाला जगदीशच्या नेत्रदानातून दृष्टी मिळणार आहे, त्यांच्या माध्यमातून जगदीश दुनिया बघणार आहे. डोळ्यांच्या माध्यमातून आमचा जगदीश कुठेतरी जिवंत आहे, अशी भावना यावेळी अमर भरीत यांनी व्यक्त केली. दुःखद परिस्थितीतही नेत्रदानाचा निर्णय घेऊन आल्हाट कुटुंबियांनी समाजासमोर एक आदर्श ठेवला आहे.
मयत श्री जगदीश काळू आल्हाट, वय वर्ष 34, त्यांचे आज हृदयविकाराच्या याच्याने निधन झाले होते सकाळी. वय फार कमी असताना सुद्धा त्यांचा असा आकस्मिक मृत्यू झाला. त्याच्यासाठी वक्रतुंड हॉस्पिटल व परिवारात हे सगळे त्यांच्या दुःखात सहभागी आहे. पण या दुःखाच्या वेळेस त्यांनी सर्व स्थैर्य ठेवून बाकीचे सगळं समाजाच्या दृष्टिकोनातून अवयवदानाचा विचार करून पेशंटच्या दोन्ही डोळ्यांना अवयवदान केलेलं आहे. त्याच्यासाठी मी वक्रतुंड हॉस्पिटल त्यांचं सशर्त व सुशील आय हॉस्पिटलतर्फे मी त्यांचं अभिमानास्पद, कौतुकास्पद अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. आणि वक्रतुंड हॉस्पिटल तसेच आल्हाट कुटुंबियांनी हा जो एकदम महत्त्वाचा निर्णय जो घेतला याबद्दल मी पण त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच सोनवणे सर आणि पवार सरांनी पण हा जो म्हणजे महत्त्वाचा जो निर्णय आहे आणि हे जे कॉर्डिनेशन असतं हे त्यांनी एकदम तातडीने घेतल्यामुळे त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो सुशील आय बँकेतर्फे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.